नमस्कार, आपण पाहत आहात Zunjar Pudhari news channel. Jalna Tadegaon बसफेऱ्या पूर्ववत सुरू करा, जिल्हा एसटी प्रवासी मंडळाचे आगार व्यवस्थापकांना स्मरणपत्र. जालना जालना ते नळणी तढेगाव मार्गावरील एसटी बसफेऱ्या तातडीने पूर्ववत सुरू कराव्यात, अशी मागणी जिल्हा एसटी प्रवासी मंडळाचे चेअरमन मदनराव कुलकर्णी यांनी केली आहे. या मार्गावरील 500हून अधिक प्रवाशांना एसटी अभावी खाजगी वाहनांनी दामदुप्पट भाडे देऊन प्रवास करावा लागत आहे. प्रवाशांची ही आर्थिक लूट थांबवण्यासाठी आगार व्यवस्थापक अजिंक्य जयवळ यांनी चालक वाहकांना दोन फेऱ्या सुरू करण्याचे आदेश द्यावेत, अशी मागणी स्मरणपत्राद्वारे करण्यात आली आहे.
मी मदनराव कुलकर्णी, चेअरमन, जिल्हा एसटी प्रवासी मंडळ, जालना. या प्रवाशाच्या वतीनं मी असं एक निवेदन दिलेले आहे, विभाग नियंत्रक, राज्य परिवहन जालना आणि डेपो मॅनेजर जालना. जालना ते तढेगाव ही नळणी मार्गे फेऱ्या चालू व्हावा याच्या बाबतीत म्हणजे 6 महिन्यापासून सतत मागणी करीत आहे, पण याच्या बाबतीत अजून काही साहेबांनी याच्यावर काही दखल घेतलेली नाही. परंतु यामुळे प्रवाशाची खूप गैरसोय होऊन राहिलेली. थेट जालन्याला जाणाऱ्या येणाऱ्या प्रवाशाला खूप त्रास होऊन राहिलेला आहे, कारण प्रवाशाला इथून जालन्याला जायला थेट गाडी नाही, मग जालन्याहून येणाऱ्या प्रवाशाला गाडी नाही, त्याला दुप्पट भाड्यामध्ये किंवा खाजगी रिक्षा करून दुप्पट भाड्यामध्ये नाविलाजानं खाजगी वाहनानं जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. तरी जालना जिल्हा एसटी प्रवासी मंडळातर्फे एक विनंती आणि प्रवाशातर्फे एक विनंती, जालना ते तढेगाव मार्गे नळणी या फेऱ्या, नळणीपर्यंत येणाऱ्या या दोन फेऱ्या त्या तढेगावपर्यंत वाढवण्यात याव्या, अशी मी जिल्हा एसटी प्रवासी मंडळातर्फे विनंती करतो. तर याच्या बाबतीत त्वरित दखल घ्यावी. नसता प्रवाशाचं असं म्हणणं आहे, जर गाडी जर चालू होत नसल्यास आम्हाला घेऊन चला, आम्ही सध्या मोर्चाच्या रूपानं आम्ही तिथे येणार आहोत, DC ऑफिसला भेटायला, साहेबाला भेटायला येणार आहोत. मग पुन्हा 100-500 लोक तिथं मोर्चा घेऊन येण्याची दाट शक्यता आहे, याची महामंडळानं नोंद घ्यावी, हीच विनंती.